श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच माझ्या सर्व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे वार शनिवार आणि आज आलेली आहे चंपाषष्ठी. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपायाने काही सेवा करायची आहे. कशासाठी? तर आपल्या बघा जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, गरिबी असते तर ते सर्व दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. चंपाषष्ठी किंवा त्याला स्कंदषष्ठी देखील म्हटलं जातं. ही मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवांचे नवरात्र सुरू होते. या दिवशी खंडोबांनी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबांनी जनतेला संकटातून मुक्त केले होते. या संकटाने स्मरण म्हणूनच हा सण साजरा केला जातो. खंडोबा देवाचे हे भगवान शिवशंकराचेच एक रौद्र स्वरूप मानले जाते. ज्या प्रकारे भगवान महादेवांचे वाहन हे नंदी आहे, त्याचप्रमाणे खंडोबा देवांचे वाहन हे घोडा, नंदी आणि त्याचबरोबर कुत्रा आहे. तर पहिला मान हा नंदीला असतो, त्यानंतर घोड्याला असतो आणि तिसरा मान हा कुत्र्याला असतो. तर आपल्या आजूबाजूला जर तुम्हाला कुठे कुत्रा किंवा कोणताही प्राणी असू द्या, मुक्या जनावर असू द्या, ते जरा तुम्हाला बघायला भेटलं तर तुम्हाला तिथे त्यांना काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. आज बघा सर्वांनाच माहिती आहे की बाजरीची भाकरी आणि त्याचबरोबर वांग्याचं भरीत, कांद्याची पात याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्याचा नैवेद्य आज दाखवला जातो. त्यामुळेच आज कुत्र्याला तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो खाऊ घालायचा आहे. घोडा जरी दिसला घोड्याला तुम्ही खाऊ घालू शकता किंवा नंदी म्हणजेच बैल जरी दिसला तरी बैलाला सुद्धा तुम्ही या ज्या नैवेद्य आहे तर तो खाऊ घालू शकता. त्याचबरोबर आज घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. पृथ्वीतलावरती आज ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या अनेक पटीने सक्रिय असतात. बघा आज जे खंडोबा तत्व आहे ज्याला आपण शिवतत्व म्हणतो, कारण खंडोबा हे महादेवांचेच एक स्वरूप आहे. जे शिवतत्व आहे तर ते पृथ्वीवरती 1000 पटीने सक्रिय असते. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला आज कुठे भगवान शिवशंकरांचं किंवा खंडोबा देवांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आज आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि त्या कापुरासोबत आपल्याला दोन वस्तू जाळायच्या आहेत. कशासाठी? तर बघा आपल्या घरामध्ये खूप दोष असतात, रोज खूप कटकट, भांडण, वादविवाद हे घरामध्ये होत असतात. शत्रूंचा त्रास आपल्याला जाणवत असतो, अडचणी, दारिद्र्य, दुःख, संकटे आपल्या मागे चालूच असतात. त्याचबरोबर कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. आपल्या घराची कुठेतरी प्रगतीही खुंटत असते. त्यामुळे खूपच प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश येत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येत असतात आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस आपल्याला असं प्रखरतेने जाणवतं की आपल्याला किंवा आपल्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात जाणवते. घरामध्ये महिला असेल तर कामात करण्याचा कंटाळा येतो, कोणतंच काम करावं असं वाटत नाही किंवा आपण खूप नकारात्मक विचार करतो, सतत घरामध्ये आजारपण चालू असतं. त्याचबरोबर ज्या काही नकारात्मक गोष्टींचा प्रभाव आहे तर त्या आपल्यावरती आपल्याला खूप प्रखरतेने जाणवत असतो. तर हे जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आणि ज्यावेळेस आपण या विशिष्ट तिथीवरती हे उपाय करतो त्यावेळेस त्याचे जे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. आता हे सर्व दोष दूर होत असताना आणि आपली आणि आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. आज सर्वांना माहिती आहे की तळी भरत असतात आणि तळी भरत असताना त्यामध्ये आपल्याला काय काय ठेवायचं आहे तर एक विड्याचं पान, सुपारी, खोबरं, त्याचबरोबर नैवेद्य, खंडोबांचा टाक किंवा मूर्ती असेल तर मूर्ती, त्याचबरोबर आपल्या त्यामध्ये भंडारा ठेवायचा आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं 3 वेळेस म्हणून ती आपल्याला ताट उचलायचं आहे आणि त्यानंतर बुंदली आणि दिवटी पेटून आपल्या खंडोबाची आरती करायची आहे आणि भंडारा उधळायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला आज संध्याकाळी तळी भरायची आहे. तर अशा पद्धतीने तळी ही आज आवर्जून भरा, कारण कुलदेवतेचा कुलाचार करणे हे आपल्याला प्रथम कर्तव्य आहे आणि खूप कष्ट करतो, सेवा करतो, पण तरी जर यश मिळत नसेल तर ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्याला येऊ शकतात. तर त्यामुळे कुलाचार हा करणे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर कापूर जो असतो तर तो अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जेने, सकारात्मक लहरीने भरलेला असतो. ज्यावेळेस रोज आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळतो तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. पण प्रत्येकालाच रोज घरामध्ये कापूर जाळणं शक्य नसतं. त्यामुळे ज्या या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना जर आपण कापूर जाळला तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होत असतात. तर त्यासाठीच आपल्याला आज सर्वांना माहिती आहे की खोबरं आणि त्याचबरोबर हळद म्हणजेच भंडारा याला किती अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळेच आज भंडारा म्हणजेच हळदीचा आणि खोबऱ्याचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर सर्वप्रथम संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा जो उपाय आहे ते कधीही करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम देवघरामध्ये दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि रोजची घराची जी आपली साफसफाई असेल ते ती करून घ्यायची आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला प्राप्त होत असतात.
तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. अख्खी सकट ती खोबऱ्याची वाटी असते ना, तर ती ठेवायची आहे. तुकडा वगैरे आपल्याला इथे ठेवायचा नाही आहे. छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, कारण नंतर ती परत आपल्याला आपल्या घरामध्ये वापरता येणार नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा भंडारा म्हणजेच हळद टाकायची आहे आणि त्यानंतर 4 ते 5 कापुराच्या वड्या तुम्हाला त्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर कापूर हा दिव्याच्या सहाय्याने प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्या भंडाऱ्यावरती म्हणजेच खोबऱ्याच्या वाटीमध्ये हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यामध्ये कापूर टाकल्यानंतर ना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर मग जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तिथेच बसून या मंत्राचा जप करत राहायचा आहे. देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य आहे, भगवान विष्णूंना पण प्रार्थना करायची आहे, या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर मंत्राचा जप झाल्यानंतर ना हे जे काही पूर्ण पूर्ण संपूर्ण खोबरं आहे तर ते पूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे आणि आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये असेल, पूर्ण घरातून फिरवून घ्यायचं आणि खोबरं आहे आणि आपल्याला ते आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर घेऊन जायचं आहे. आणि बाहेर आल्यानंतर तिथे सुद्धा 1 ते 2 ज्या कापूर असतात तर त्या खोबऱ्यासोबत तुम्हाला जाळायचे आहेत. तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे जे खोबरं आहे तर ते थंड झाल्यानंतर ना निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली जरी टाकून दिलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो खोबऱ्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. नंतर न खोबरं परत घरामध्ये वापरता येणार नाही, कारण त्यामध्ये त्यावरती आपण सेवा केली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घरावरती जे काही दोष आहेत तर ते सर्व समाविष्ट झाले आहेत. त्यामुळे खोबऱ्याचा हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जीवनातील जे काही संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन भगवान विष्णूंची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही या मंत्राचा जप करत आहात तर त्यावेळेस एक लक्षात ठेवा की घरामध्ये सूतक किंवा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. तर कोणत्याही प्रकारचा किंवा परंतु येऊ देऊ नका. श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. नक्की घरातील सर्व त्रास दूर, दुःख, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन भगवान विष्णूंची आणि महादेवांची भरभरून आपल्यावरती कृपादृष्टी होईल. तर ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या या व्हिडिओला तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये शेअर करून सबस्क्राईब करा. आजच्या पुरते एवढंच. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.